नमस्कार, मी प्रवीण वैद्य पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये
स्वागत करतो. मी आता परत बुरुजावरती पोहोचलोय. आता बघू शकता तुम्ही, पूर्ण पाऊस सुरू झालेला आहे. आषाढी एकादश झाल्यानंतर पूर्ण पावसाला सुरुवात होते. ते आता बाजूला धुक्यामध्ये पाऊस पडतो, पूर्ण पाऊस पण चालू आहे. बघा किती पाऊस सुरू झाला आहे. bhandardara डॅम भरतच आलेला आहे आता, जवळ पन्नास टक्क्याच्या आसपास तर झालेलं आहे. पूर्ण पाऊस पडू राहिला बघा, असा नजारा दिसतो पावसामध्ये.
आज पण धुकं आहे भरपूर, काय दिसतच नाही. पाबरगड तर बिलकुल दिसत नाही, सगळंच गेला. त्या समोर वॉटरफॉल होते पण ते पण दिसत नाही, धुकं इतकं आहे. शेताकडे पोहोचला आता पकड. आईचं रोप खणण्याचं काम चाललंय आता. आईने अर्ध रोप खणून टाकलंय, एवढं झालं रोप खणून.
दिवसभर चूल पेटवलीच असते. पावसात आला की भिजलेलं मानव लगेच शेकायला बसतो चुलीवरती. समोर लगेच बाहेर निघाल्यानंतर लगेच शेत दिसतं. हे अर्ध वावर आम झालं अर्ध.
भरपूर पाऊस सुरू झालाय आता. एवढं पूर्ण एक रोप खणून झालंय, ते खालचं आईने अर्ध खणून झालं इकडं, आणि एवढं वावर राहून झालं आता पूर्ण. दुपारपर्यंत आता संध्याकाळपर्यंत तेवढं पूर्ण होईल एक पूर्ण वावर. ते वरचं वावर बघितलं असेल तुम्ही, ते अर्ध झालं दिसतंय जांभळाच्या समोर, हे समोरचं. आणि पूर्ण आता तिकडे पाणी चढत नव्हतं, पाणी चढवलं भर भरपूर. मग तिकडे हे आता पाणी सांडलं, तर सांड फोडून द्यावं लागेल पाणी पूर्ण. हे पूर्ण धुकं ढगाळ मस्त, धुकंच धुकं. पाबरगडात दिसायला लागलं बघा थोडं आता.
थोडी चक्कर मारा वाटली पाच शेतामध्ये, मग चक्कर मारायला निघालो मी. पाऊस चालूच होता भरपूर, ढगांमध्ये मस्त वाटत होतं.
कान.
ते मस्त बोटिंग करतायत पाण्यामध्ये. पाण्यातले किडे गोल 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 फिरतच असतात. प्रत्येकाच्या शेतामध्ये दिसतीलच तुम्हाला. कोणाला बोटिंग करायची असली तर या, स्पीड बोट आहे.
हे फिरून येईपर्यंत आईने लगेच लावायला सुरुवात केली होती. पाऊस उघडला होता जरा, त्यामुळे काय <clears throat> पेरणं घेतलं नाही आईने. मग थोडे बूट पांगवलेच होते मी, मग परत पाण्यात उतरलो आणि मग बूट पांगवायला सुरुवात केली. मग मूठ पांगून झाले, मग थोडं आवायला सुरू केलं, लगेच पाऊस आला मध्ये. मस्त ढगाळ वातावरण चालतंय, बाजूने ढग पडत होते. शेतामध्ये आई मीच काम करतो जास्त करून. आईचं वय झाले आता चौसष्ट वर्ष, तरी आई शेतामध्ये अजून कोण काम करतेय. भारी वाटतं काम करायला शेतामध्ये.
फायनली आपलं वावर झालं पूर्ण आवून एवढं मोठं. दोन दिवस आवायला लागले, दीड दिवस रोप खणायला. हे आपण त्या दिवशी लावलेलं पहिल्या दिवशी, तर परवा इथे लावून टाकायला लागणार. आता उद्या रोप खणायचा दिवसभर आणि इथे लावून टाकायचं.